कोणी कोयते काढायचे, कोणी तलवारी काढायच्या, कोणी कुऱ्हाडी काढायच्या, तुम्ही आमचे केस भादरू नका सांगायचं, म्हणजे ही तुमची भाषा कुठली आहे? अरे jarange patil तर कमीत कमी सर्वसामान्य माणूस आहे. जय शिवराय. मी प्राध्यापक चंद्रकांत भराट, मराठा क्रांती मोर्चा आणि छावा मराठा युवा संघटनेचा राज्याध्यक्ष. आज मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये मराठवाड्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये मराठा योद्धा मनोज jarange patil यांचा दौरा चालू आहे. त्या दौऱ्यामध्ये त्यांनी भाषण केलं. प्रत्येकाने सांगितलं की आम्हाला ओबीसीमध्ये आरक्षण घ्यायचं, आम्हाला आमचा अधिकार आम्हाला मिळाला पाहिजे. परंतु त्या संदर्भामध्ये आज एक वल्गना करण्यात आली. ती वल्गना करणारे मी ज्या महाराष्ट्र राज्याचे असणारे जे मंत्री आहेत, सरकारमध्ये आहेत असणारे आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब, ते असं म्हणाले की jarange patil, तुम्हाला जर आंदोलन करायचं असेल तुम्ही अंतरवालीत करा, मुंबईत करा, दिल्लीला करा किंवा जगात कुठेही आंदोलन करा, परंतु कायद्यात राहून आंदोलन करा, नियमात राहून आंदोलन करा. तुम्ही नियम सांगणारे कोण? आदरणीय भुजबळ साहेब, तुम्ही जर या नियमाची भाषा जर करत असाल तर तुम्ही आमचे केस कापायला वारकाला सांगू नका. ते केस कापवणं थांबा. तुमच्या दुसरे मंत्रिमंडळातले असणारे ज्या ओबीसीचे काही नेते आहेत ते म्हणला काढा रे कोयतं, त्या स्टेजवरच म्हणतात. कोयते काढणं म्हणजे काय करायचं नेमकं? म्हणजे तुम्ही मराठ्यांवर अशा प्रकारचे ओबीसीने कोणी कोयते काढायचे, कोणी तलवारी काढायच्या, कोणी कुऱ्हाडी काढायच्या, तुम्ही आमचे केस भादरू नका सांगायचं, म्हणजे ही तुमची भाषा कुठली आहे? अरे jarange patil तर कमीत कमी सर्वसामान्य माणूस आहे. jarange patil एक स्वतःचं एक आंदोलन करताय. तुम्ही ते या राज्य शासनामध्ये, या महाराष्ट्र शासनामध्ये शपथ घेतलेली आहे भुजबळ साहेब, की जी शपथ घेतलेली की मी कोणत्या प्रकारचं जात, धर्म, पंथ अशा प्रकारचा पाळणार नाही आणि कोणाच्याही विषयी अशा प्रकारचा माझ्या मनामधला आकस भाव बुद्धीने पाळणार नाही, अशा प्रकारची तुम्ही शपथ घेतलेली महाराष्ट्र शासनामध्ये ज्यावेळेस मंत्री होत असताना. मग तुम्हाला काय करायचं? आम्ही कोणाचं हिसकावून घेत नाहीत, आम्ही कोणावर वरटंगडी करत नाहीत, आम्ही आमच्या 50% आरक्षण मागतोय, तेही सरकारी शासनाने दिलेलं, संविधानाने दिलेलं घटनात्मक असणारं आरक्षण आम्हाला पाहिजे, ते ओबीसीमध्ये असलं पाहिजे. आम्ही ओबीसी आहोत की नाही? आमच्याकडे नोंदी आहेत, त्या नोंदी आमच्या काढल्या, त्यावेळेस ते समिती स्थापन केली, त्या समिती स्थापन केली त्याला सुद्धा तुम्ही विरोध केला, त्याचाही तुम्ही जो काय अहवाल होता तो बाहेर फोडण्याचा प्रयत्न केला. प्रत्येक वेळी आदरणीय भुजबळ साहेब, आम्ही तुम्हाला काही बोलत नाहीत, फक्त बोलणारे कोण आहेत तेही डायरेक्ट तुम्ही बोलल्याशिवाय किंवा तुम्ही उचकवल्याशिवाय jarange patil कधीही बोलत नाहीत. पण तुम्ही अशा पद्धतीने उचकवतात आणि जसं काय तुम्ही त्या घटनेचे आणि त्या आरक्षणाचे जसं काय मालकच झालेत, तुम्हाला तिची मालकी दिलेली आहे काय? हे राज्यघटनेने आम्हाला काही अधिकारच दिलेले आहेत? या राज्यघटनेने किंवा संविधानाने आम्हाला या देशामध्ये राहण्याचा अधिकार दिला नाही काय? का मराठ्यांनी या देशाचे आम्ही नागरिक आहोत की नाही हे तरी तुम्ही सांगा. अहो अजितदादा याला आकळा ना जरा, अजितदादा साहेब, तुम्ही तुमचा हा नेता आहे, ह्या जर अशा पद्धतीने जर बोलत असेल मग यांची मुजोरगिरी का वाढणार नाही? अरे या मुजोरगिरीमुळे त्यांनी अजितदादा तुम्ही छत्रपती संभाजीनगरला असताना आमच्या छावाच्या कार्यकर्त्याला हाणामार केल्यानंतर सुद्धा तुमच्या सुनील तटकरे आणि chhagan bhujbalने त्या सूरज चव्हाणला पुन्हा जनरल सेक्रेटरी केलं. याची जरा लाज वाटली पाहिजे. अजितदादा, हे तुम्हाला समजलं पाहिजे, हे सुद्धा तुम्ही यांना आकळलं पाहिजे. कारण अशा पद्धतीने जरी अशा प्रकारचा समाजामध्ये द्वेष भावना निर्माण करण्याचा प्रयत्न करत असतील तरी आम्ही खपून घेणार नाहीत. आम्ही मराठे, ओबीसी, सर्व धर्म समभाव एकत्रित राहून काम करत आहोत. आम्ही सगळे सोयरे म्हणून सगळ्यांनाच आम्ही आमचे सगळ्यांना सोयरे समजतो, सगळ्यांना आम्ही आमचे भाऊ समजतो, बांधव समजतो. परंतु अशा पद्धतीने जर कोणी बोलत असेल आणि chhagan bhujbal साहेब तुम्हाला बोलण्याचा अधिकार दिलेला नाही, तुम्ही राज्य शासनाचे पदाधिकारी प्रशासनामध्ये आहात, तुम्ही ते बोललं नाही पाहिजे. आम्ही आरक्षण घेऊ, ते 52% 50%च्या आतलंच घेऊ. याचं कारण तुम्हाला सांगतो, तुम्ही जे म्हणता ना ओबीसीची आमची लोकसंख्या 52% आहे, मग 52% तर 27% का तुम्हाला आरक्षण दिलं जातं? 27 दुने 54 होतं. इंदिरा साहनीने काय सांगितलंय, सुप्रीम कोर्टाने काय सांगितलेलं आहे, मंडल आयोगाने काय सांगितलंय, 50% ज्याची लोकसंख्या असेल त्या लोकसंख्येच्या 50%च्या प्रमाणामध्ये तुम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे. मग तुमचं आरक्षण तुम्हाला 26% असलं पाहिजे, 27% तुमची कुरघोडी नाही काय? आम्हाला सांगतो तुम्ही कोणाला कुरघोडी आम्ही करून घेणार नाहीत. तुम्ही कोण सांगणार आहे आम्हाला कुरघोडी न करणारे? राज्य शासन सांगेल, मुख्यमंत्री सांगतील, पंतप्रधान सांगतील, संविधान काय जे ते आम्हाला ते सांगेल. तुम्ही कायदा शिकवायची गरज नाही. आम्ही मुंबईला आंदोलन करू, नाही तर आंतरराष्ट्रीय आंदोलन करू, कुठेही आंदोलन करू, तुम्ही आमचं काही बघू नका. आम्ही मुंबईला येणार. ठेवा तुमचे कोयते बी ते काय चावत करायचे तर तुम्हाला तुमचे कोण कोण मंत्री बोलताय ना, आम्ही कायद्यानेच बोलतो, कायद्यावरच बोट ठेवून बोलतो, संविधानात्मक दृष्टिकोनातून बोलतो. सर्व धर्म समभावाची शिकवण आम्हाला दिलेली आहे. छत्रपती शिवरायांचे आम्ही पाईक आहोत आणि म्हणूनच चांगल्या पद्धतीने आम्ही बोलतो, सर्वांना आम्ही आमचं धरतो. म्हणून भुजबळ साहेब पुन्हा तोंड सांभाळून बोलायचं, नीट बोलायचं. अजितदादा तुम्हाला पुन्हा एकदा विनंती करतो की यांना अशांना आवरा, यांना लगाम घाला आणि यांना कळा घाला घोडीसारखा, तेव्हाची पळणार नाहीत. त्यामुळं पुन्हा एकदा विनंती करतो भुजबळ साहेब, आम्ही तुमच्यामध्ये येणार नाहीत, तुम्ही असं वाईट वक्त बोलू नका. धन्यवाद.